तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास बारा वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am, normally दिवसभरामध्ये एका व्यक्तीचा किती इंटेक असायला हवा hydration.
आता याला काही असं स्टँडर्ड रूल नाही आहे. प्रत्येकाची बॉडी ही वेगळी आहे आणि प्रत्येकाच्या रिक्वायरमेंट Hydration च्या ह्या वेगळ्या असू शकतात.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
आता तुम्ही जेव्हा शॉर्ट इंटरव्हलमध्ये थोड्या थोड्या वेळाने पाणी पितात तेव्हा तुमचे बॉडी सेल्स व्यवस्थित हायड्रेटेड राहतात.
बरोबर.
म्हणून मी तुम्हाला एक सोपं सांगितलं, एक तास एक ग्लास ह्या इंटेन्शनने आपलं आपलं हायड्रेशन असलं पाहिजे. Not necessary प्रत्येकाचा प्रत्येक एक तासाला एक ग्लास वॉटर कन्झम्पशन होईलच. कधीतरी एक दोन घोटच होईल, कधीतरी दीड ग्लास होईल, डिपेंडिंग तुम्ही कुठल्या एन्व्हायरमेंटमध्ये आहे किंवा कुठल्या सिच्युएशनमध्ये आहे.
हम्म.
तर जर एक दोन शॉर्ट इंटरव्हलमध्ये जेवढं वॉटर इंटेक तुम्ही करू शकता that is your requirement. आणि तुमची युरिन ही खूप जास्त येल्लो नसावी, ऑरेंज नसावी किंवा फ्रिक्वेंट युरिन इन्फेक्शन्स नसावे.
हम्म.
हायड्रेशन चांगलं आहे हे अल्टिमेटली तुमची स्किन बोलते. आपली बॉडी ही प्रत्येक गोष्टीला सिमटम्स दाखवत राहते. वेल Hydrated skin ही दिसते.
Okay. Okay, thank you so much ma'am, तुम्ही वेळ दिलात आणि संपूर्ण गायडन्स दिलात त्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.